ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माहूर तालुक्यात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाल्याला लागून असलेल्या शेतीचे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. यामध्ये सोयाबीन, उडीद, कापूस आदी पिकांवरती कीड रोग पडला आहे. तसेच पावसामुळे हे पाणी तसेच पावसाचं पाणी साचल्यानं पिकं आडवी होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि या पार्श्वभूमीवर आमदार भीमराव केराम यांनी माहूर तालुक्यातील नाईकवाडी, बोनडगव्हाण, मदनापूर, सायफळ, पडसा, रुई, हडसणी इथे थेट शेतीच्या बांधावरती जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी पिकांसह जमीन खरडून गेल्याचं दिसून आलंय. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी शेतकऱ्यांचे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शेतकरी हिताच्या योजनांमधनं माझ्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळालीच पाहिजे आणि ती मदत मी मिळवून देणार, यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार असं त्यांनी यावेळी म्हटलंय. तसेच पडशा येथील पूल पाण्याचा स्रोत वाढल्यानं खचून गेला आहे. या पुलासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना देण्यात आल्यात. यावेळी माहूरचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, पंचायत समितीचे कर्मचारी, कृषी विभाग यासह तलाठी मंडळ अधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
मोठी नदी आहे, अनेक दिवसापासूनची इथे समस्या होती, पूल वगैरे बांधलेला आहे आणि यावर्षीची अतिवृष्टी ढगफुटी परिस्थिती निर्माण होऊन अतिवृष्टी झाल्यामुळं पाण्याचं क्षेत्र जास्त असल्या कारणाने जे काही पिचिंग या ठिकाणी केल्या गेली होती विभागाकडून, पाण्याचा डाब मारून त्या ठिकाणी थोडंसं खचलेलं आहे, वाहून गेलेलं नाही. परत तिथे त्याच्यामध्ये आणखी टेक्निकली काय दुरुस्ती करून व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं भविष्यात होणार नाही याची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये डिपार्टमेंटला आपण तशा पद्धतीच्या सूचना देऊ. विभागाच्या अधिकाऱ्यांशी लवकर संपर्क करून पूर्ववत हे पूल चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू. गेल्या पंधरा आणि सोळा तारखेला अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण किनवट आणि माहूर भागामध्ये पैनगंगा नदीच्या किनाऱ्याला लागून असेल किंवा ज्या शेती आहेत शेतीच्या बाजूला छोट्या मोठ्या ज्या नदी नाले आहेत ते शेतीचे डाब लागून त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले त्या नुकसानाची पाहणी करण्याच्यासाठी म्हणून तहसील विभागाचे सगळे आमचे तहसीलदार, त्यांचे सर्व तलाठी, कृषी विभागाचे सगळे आमचे अधिकारी, पोलीस विभागाचे आमचे कर्मचारी, पंचायत समितीचे सगळे आमचे अधिकारी ह्या संयुक्त दौरा या ठिकाणी करतो आणि जेवढे या अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले असतील शेती शेतकरी त्यांचं शास्त्र सुद्धा आणि व्यवस्थित कोणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं पंचनामे करून जास्तीत जास्त त्यांना आर्थिक मदत कशी पद्धतीने शासनाकडून करता येईल अशा पद्धतीचे निर्देश तर दिलेलेच आहेत. आमचे लोक ते पंचनामा सुद्धा करायला सुरुवात केलेली आहेत, परंतु जायमुख्यावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावं अशा पद्धतीचा हा शेतीचा अतिवृष्टीच्या दृष्टिकोनातून जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्याच्या दुःखामध्ये आपणही त्यांना सहकार्य केलं पाहिजे या भावनेने आमचा हा दौरा या ठिकाणी झालेला आहे. परिस्थिती आमच्या लक्षात आलेली आहे. जास्तीत जास्त शासनाकडून त्या ठिकाणी निधी कसं मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांनी याच्यामध्ये घाबरून जाण्याचं काही कारण नाही. ही नैसर्गिक अशा पद्धतीचं संकट असल्या कारणाने या आपत्तीला समोर जाण्यासाठी आपणही थोडंसं त्याच्यामध्ये नैराश्य न घेता यावर मात करण्यासाठी आपण पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीने सगळ्यांना आवाहन करतो.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.